राजपूत समाज बांधवांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पिंपरी चिंचवड येथील खंडोबा माळ ते निगडी येथील महाराणा प्रताप चौकापर्यंत मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत उंट, घोडे, लाठीकाठी, तलवारबाजी हे प्रमुख आकर्षण होते. यासोबतच रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराला देखील बांधवांनी चांगला प्रतिसाद दिला. सकाळी 11 वाजता सत्तारूढ नेते नामदेव ढाके, नगरसेवक उत्तम केंदळे, माजी महापौर कविचंद भट, आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi, युवा नेते पांडा साने, राजपूत समाज पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष शिवकुमार बायस यांच्या हस्ते महाराणा प्रताप यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. यानंतर आलेल्या सर्व मान्यवरांचा या कार्यक्रमात सत्कार देखील करण्यात आला. यावेळी करणी सेना प्रवक्ते दिनेश सिंह राजपूत, मयूर जयस्वाल, श्रीराम परदेशी, राजपूत समाज पिंपरी चिंचवड शहराचे आजी माजी अध्यक्ष व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
ए प्रताप, तुमको कोटि कोटि प्रणाम. सूरज साथे तेज है। राजपूत वीरान का आज़ादी का मतवाला है, पहाड़ से कठिन
महाराणा प्रताप का पोवाडा सादर नाही. तलवार एक धारी तर राजपूत दो धारी होता. एकटाच माझा राणा लाखांना भारी.
राजपूत समाज संगठन पिंपरी चिंचवड। आज आप लोग जिस उपलक्ष्य में यहाँ पे इकट्ठा हुए हैं, ये तो सभी आप जानते हैं। राजपूत समाज की एक पहचान है कि राजपूत कहने के बाद सामने वाला कह देता है कि महाराणा प्रताप। महाराणा प्रताप एक ऐसी व्यक्ति है, एक ऐसी अनुभूति है, एक ऐसा परिचय है, एक ऐसा चमत्कार है कि जो कभी भुलाया नहीं जाता। आज उनकी यहाँ पे जन्मोत्सव के निमित्त आप सभी यहाँ पे पधारे, आपका स्वागत है। राजपूत समाज संगठन पिछले कई वर्षों से यहाँ पे काम कर रहा है, बिना किसी मदद के, बिना किसी अनुदान के, बिना किसी इसके स्वाभिमान के साथ, जो महाराणा ने सिखाया था वो स्वाभिमान के साथ यहाँ पे वो काम कर रहा है। पहले अध्यक्ष नारायण मामा सोनार, दूसरे अध्यक्ष माननीय विजय सिंह जी राजपूत, तीसरे अध्यक्ष माननीय जय सिंह जी राजपूत, चौथे अध्यक्ष माननीय अशोक सिंह जी ठाकुर, पांचवें अध्यक्ष अब जिन्होंने ये पूरा समाज को एक ऐसे ऊंचाई पे ला रखा है, ऐसे हमारे भैया शिव कुमार सिंह बैस, इन सभी के साथ में मिलके आपका योगदान यहाँ तक लेकर आया है। बहुत अच्छी बात है कि महाराणा की जयंती पे आप सभी उपस्थित होते हो। महाराणा की जो बात है वो आप सीख लो तो बड़ी अच्छी है। एकता, सभी समाज में एकता है, सिर्फ अपना ही समाज ऐसा है कि बरसों से अलग अलग होता चला आ रहा है। एक बनो, नेक बनो, आगे बढ़ो। इसी के साथ मैं आपको सभी को इस उपलक्ष्य की बधाई देता हूँ, आपका स्वागत करता हूँ। धन्यवाद।
प्रताप जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित या नगरीचे आमचे सर्वांचे मार्गदर्शक माजी महापौर आणि ज्यांच्या प्रयत्नाने सुरुवातीला या ठिकाणी महाराणा प्रतापांचा हा या ठिकाणी पुतळा बसवलेला आहे असे कविचंदजी बाटसाहेब, राजपूत साहेब, आमच्या पौर्णिमाताई, समीर, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व समाज बांधव, बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे मी अनेक वर्षापासून या ठिकाणी येतो आणि अतिशय महाराणा प्रताप जयंतीच्या निमित्तानं वेगवेगळ्या कार्यक्रमांचं नियोजन या ठिकाणी सर्व या मंडळाच्या माध्यमातून, समाज बांधवांच्या माध्यमातून केलं जातं. आणि खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की महाराणा प्रतापांचे जे विचार आहे किंवा प्रेरणा आहे किंवा वारसा पुढे नेण्याचं काम आणि पुढे पिढ्यान पिढ्या युवकांना त्या ठिकाणी सातत्यानं जाणीव करून देण्याचं काम या ठिकाणी या मंडळाच्या माध्यमातून आणि सर्व समाज बांधवांच्या माध्यमातून केलं जातं. आणि एक चांगला कार्यक्रम, मध्यंतरीचा कोविडचा काळ जरी होता तरी कोविडच्या काळामध्ये सुद्धा कुठलाही खंड न पडू देता या ठिकाणी महाराणा प्रतापांची जयंती या ठिकाणी या सर्व कार्यकर्त्यांनी साजरी केली आणि अतिशय चांगलं काम आपल्या या शहरामध्ये महाराणा प्रतापांच्या माध्यमामधून त्यांच्या प्रेरणा आणि विचार वारसा नेण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. या ठिकाणी मगाशी आमचे नगरसेवक प्राध्यापक उत्तम केंद्रे या ठिकाणी आले आणि मला आठवतं की त्यावेळेला सर्व समाज बांधवांनी या ठिकाणची मेटरंगी तिला सुशोभीकरण करण्याचं काम या ठिकाणी सांगितलं आणि ते तातडीनं त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी मिळून केलं. आणि या ठिकाणी समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी अपेक्षा आहे की अश्वरूढ पुतळा या ठिकाणी झाला पाहिजे, परंतु शहरामध्ये अजूनही मोठे भूखंड आहे की चांगल्या भूखंडावरती महाराणा प्रतापांचा अश्वरूढ पुतळा कशा करता येईल अशा पद्धतीचं नियोजन येणाऱ्या काळामध्ये, खरं म्हणजे आज आम्ही नगरसेवक नाही परंतु सामाजिक कार्यकर्ते आणि येणाऱ्या काळामध्ये शेवटी महाराणा प्रतापांचा जो विचार आहे किंवा त्यांचं जे कर्तृत्व आहे ते आपण सर्वांनी पुढे नेण्यासाठी त्यांची प्रेरणा सातत्यानं येणाऱ्या पिढ्यान पिढ्यांना मिळावं म्हणून या ठिकाणी एक अश्वरूढ पुतळा आणि त्यासाठी जागा कशा पद्धतीने मिळवता येईल बागसाहेब आम्ही सर्व या ठिकाणी आपण सर्व मिळून प्रयत्न करूया. आणि आज या ठिकाणी महाराणा प्रतापची जी जयंती आहे त्यानिमित्त मी आलेल्या सर्व समाज बांधवांना, बंधूंना, युवकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि एक चांगला उपक्रम या ठिकाणी उकाडा ऊन असताना सुद्धा आपल्याला जी काळाची गरज आहे, समाजाला जी गरज आहे, रक्तदान हे श्रेष्ठ दान असतं आणि ते या ठिकाणी केलं जात आहे. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद समाज बांधवांच्याकडून या ठिकाणी दिला केला जातोय. मी ज्या रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केले त्या सर्वांचं या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो आणि आलेल्या सर्वांना या ठिकाणी महाराणा प्रतापजींच्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
उदय भैया, मी विनंती करतो की आपण आपल्या सत्कारासाठी वर यावे.